ओके, चारशे पंधराशे रुपये असे अ, हे आहेत. आणि वॉचेस कसे आहेत?
ये भी रहती है पंद्रह सौ.
पंधराशे रुपये ना. ओके, लेडीज वॉच आहेत. ओके, शिवलेस बाटिक आपण इकडे बघतोय. काय प्राइस काय आहे जी?
फुल मिल जाएगा फाइव हंड्रेड.
ओके, पाचशे रुपये. खूप बहुत सारे. ओके, कलर ऑप्शन्स तुम्ही अ, खूप सारे बघायला मिळतील तुम्हाला इकडे. खूप साऱ्या व्हरायटी. हत्ती वगैरे बघतो आहे, मांजर केलेली आहे खूप सुरेख अशी. इथे आपल्याला पेपर मांजर बघायला मिळते म्हणजे ऑफिसमध्ये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेले आहे ताईपिंगे चौक, dombivli ईस्ट येथे सर्वेश ऑनलाईन. मित्रांनो, काश्मीरी फेस्टिवल सुरू आहे आणि काश्मीरी फेस्टिवल आहे ना तीस ऑगस्ट पासून सुरुवात झालेली आहे आणि टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसा डिस्प्लेमध्ये देणारच आहे आणि नक्कीच ह्या तुम्ही एक्झिबिशनला व्हिजिट करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ताईपिंगळे चौक, dombivli ईस्ट येथे. आपण समोर बघतोय अलंकार बिल्डिंग आहे आणि अलंकार बिल्डिंगच्या बरोबर अपोजिट साईडला ना इथे तुम्हाला सर्वेश मंगल कार्यालय दिसेल. इकडे आपण बघतोय काश्मीरी फेस्टिवल सुरू आहे. इकडे काश्मीर अ, Kashmir shawl, kurti, dress material, stones, jewellery, sari वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया की आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल वगैरे बघायला मिळतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता आपण आलेला स्टॉल नंबर एक वरती. आपल्याला इकडे सगळ्या प्रकारची कुर्ती बघायला मिळतात आहेत, खूप सुंदर असे. तसेच आपण इकडे बघतोय ड्रेस मटेरियल आहे ना? ओके, काय स्टार्टिंग प्राइस आहे?
पंद्रह सौ.
पंधराशे रुपये. ओके, आणि कुर्तीची?
It is nine hundred.
नऊशे रुपये. ओके, आणि काय म्हणजे कपडा कोणता आहे?
ये समर कॉटन का रहेगा.
समर कॉटनचा. ओके, आणि शॉर्ट कुर्ती कशी आहे?
शॉर्ट ये जैकेट है, सिल्क ये सिल्क में आता है.
जॅकेट आहे, ओके, सिल्क जॅकेट आहे. ओके, काय प्राइस आहे त्याची?
Twenty five.
Twenty five, पंचवीसशे रुपये किंमत आहे. तसंच आपण इकडे खूप साऱ्या व्हरायटी बघतोय. हा पूर्ण सेट आहे ना?
पूर्ण three piece set.
Three piece set. Okay, कसा आहे तो? कितने काय?
ये ट्वेंटी एट हंड्रेड.
अठ्ठावीसशे रुपये किंमत आहे त्याची. आणि खूप सुंदर असं आपण इथे कलेक्शन बघतोय. तसंच तुम्ही इथे खाली बघितलात तर इकडेही तुम्हाला खूप सुंदर असे कलर बघायला मिळतील. खूप सुंदर असे इथे कलर आहेत. आणि तसंच आपण इथे पुढे आलो की इकडे बाटिकचे आपल्याला गाऊन बघायला मिळतात आहेत. ओके, Batik print ना?
Batik print.
ओके, आणि काय साईज अवेलेबल आहे याच्यात? ऑल साईज.
हर कोई हाँ ऑल साइज रहता है.
ओके, आपण बघतोय इकडे शिवलेस आहे.
स्लीवलेस रहेगा,
ओके, शिवलेस बाटिक आपण इकडे बघतोय. काय प्राइस काय आहे जी?
फुल मिल जाएगा Five hundred.
Okay, पाचशे रुपये.
याची काय प्राइस आहे?
Six hundred full sleeve
okay, सहाशे रुपये आहे. बाटिकमध्ये आपण इकडे बघतोय फुल हाफ हाफ हँड आहे, फुल स्लीव.
full sleeve.
ओके
ये लॉन्ग रहेगा, प्लाजो रहेगा,
ओके, गाऊन आहे, प्लाझो वगैरे आहे. कसे आहे ते प्लाझो?
Palazzo six hundred.
Palazzo सहाशे रुपयाला आहे. बाटिकमध्ये खूप सारे तुम्हाला इथे कलर ऑप्शन्स बघायला मिळते. जसं तुम्ही इकडे बघू शकता, गाऊन गा, गाऊन आहे, प्लाझो वगैरे आहे त्यांच्याकडे. कलर ऑप्शन्स तुम्ही ते बघू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन सर्वेश हॉलला लागलेलं आहे एक्झिबिशनचं. तर आता आपण पुढे जाऊया.
Dress material जी,
Dress material, Kashmiri suit, shawl वगैरे आहे. आपण इथे बघतोय, पुढच्या स्टॉलला आलेलो आहे.
ये वाला फुल वर्क में आएगा।
ओके,
ये वाला एक जामा वर्क में रहता है।
जामा वर्क.
हाँ, पच्चीस सौ का।
ओके, पंचवीसशेच आहे का?
हाँ, ये फुल वर्क रहता है।
Okay, Kashmir silk sari.
Kashmir silk sari, हाँ, हैंडमेड, साढ़े चार हज़ार, साढ़े चार हज़ार।
Okay, अरे वा मस्त. हे विथ ब्लाऊज आहे, साडेचार हजार.
हाँ,
हे काय आता विथ ब्लाऊज आहे?
ब्लाउज भी रहता है इसमें जी,
ओके, साडेचार हजारची साडी आहे. आणि कलर ऑप्शन आहे काय?
कलर ऑप्शन मिलेगा।
ओके, कलर ऑप्शन आहे याच्यामध्ये. आपण बघतोय एक येल्लो मध्ये आणि पिंक मध्ये आहे. असे दोन कलर ऑप्शन्स आहेत इथे.
कानी में सूट है, ये वाला कानी में आएगा, थ्री पीस रहेगा, ये साढ़े तीन हज़ार का।
ओके, सूट पण आहे. ओके, काय प्राइस आहे त्याची? साडेतीन हजार रुपये. ओके, आणि हा ब्लॅकवाला आहे तो ब्लॅक अँड व्हाईट साडेतीन,
कलर ये वाला ये भी साढ़े तीन हज़ार का, दुपट्टा रहेगा इसके साथ, थ्री पीस रहेगा जी।
थ्री पीस सेट आहे. ओके, बघतोय आपण.
इसमें कलर्स आपको बहुत सारे अवेलेबल है।
ओके, कलर ऑप्शन्स तुम्ही खूप सारे बघायला मिळतील तुम्हाला इकडे. खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते.
रेडीमेड टॉप रहेगा, थाउजेंड फिफ्टी का sale, readymade top
okay, readymade top पण आहेत आपण इथे बघतोय.
ऐसे वाला रहेगा,
हो, काय प्राइस आहे याची?
ये वाला थाउजेंड फिफ्टी का आएगा।
Thousand fifty.
हाँ, कलर आपको चाहिए, कलर बहुत सारे हमारे पास अवेलेबल
Okay, colour option खूप सारे आहेत.
जी। ये नाइन फिफ्टी
आणि याच्यामध्ये साईज कोणते अवेलेबल आहे?
जी, साइज सब मिलेगा, double X L, X L, medium size, कोई भी साइज।
okay, आणि हा नऊशे पन्नासला आहे ना?
हाँ, नाइन फिफ्टी का
नाईन फिफ्टी. ओके, तुम्ही वर्क बघू शकता त्याच्यावरचं.
वर्क के हिसाब से रहता है।
ओके, आणि विविंग केलेली आहे आपण इथे बघतोय.
कानी में क्या रहता है, शॉल, ये कानी में शॉल रहता है।
शॉल. ओके, आपण शॉल बघतोय.
चार हज़ार हम इसका सेल करते हैं जी,
ओके, किती काय प्राइस बोललात?
Four thousand.
Four thousand. Okay, चार हजार रुपये शॉलची किंमत आहे. तुम्ही इथे बघता ही शॉल, सुंदर तुम्हाला इथे शॉल बघायला मिळत आहे. हे काश्मीरी आहे ना?
ये कश्मीरी हैंडमेड रहता है
काश्मीरी हँडमेड आपण इथे आता शॉल बघतो आहे.
और ये शॉल हैंडमेड का दूसरा रहता है वीविंग, सुई सुई का काम है।
चार हजार किंमत आहे. विविंग. ओके,
ये दस हज़ार का है।
हे दहा हजारची आहे, दहा हजारची शॉल आहे.
ये
सुंदर अशी.
पूरा हैंडमेड रहता है, छः महीने का काम रहता है।
ओके, हँडमेड केलेलं आहे. ओके, आणि याच्यावर विविंग केली आहे, तुम्ही ते बघू शकतात. काम तुम्हाला दाखवतो, ह्याच्यावरती तुम्हाला इथे विविंग केलेली दिसेल.
कलर शलर सब कुछ कलर मिलेगा।
ओके, सगळ्यांवरती डिझाईन तुम्हाला वेगळी बघायला मिळेल. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला या दादांकडे बघायला मिळालं. तुम्ही इकडे बघता तर खूप सुंदर अशा व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. शॉल बघितले आपण, तसे ड्रेस मटेरियल वगैरे बघितले. जसे इथे आपण पुढे बघितलं, हा जॅकेट आहे. कसं आहे जॅकेट?
जैकेट वाला ये आएगा आपको पच्चीस सौ जी।
पंचवीसशे रुपये. ओके, आणि त्याच्यात कलर ऑप्शन आहे ना?
ये ये फुल वर्क रहता है, इसके बहुत सारे कलर हैं सब।
ओके, कलर ऑप्शन.
लॉन्ग में चाहिए और शॉर्ट में चाहिए मिलेगा जी।
ओके, तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. तर आता आपण इकडनं पुढच्या स्टॉलवर जाऊया. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला साड्यांचा स्टॉल बघायला मिळतोय. सिल्क साड्या तुम्ही इकडे डिस्प्लेला बघू शकता, खूप सुंदर अशा सिल्क साड्या आहेत. तसंच इथेही आपण बघतोय खूप कलर ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळते, डिझाईन्स बघायला मिळतील खूप सुंदर अशा. स्टार्टिंग काय प्राइस आहे?
बारह सौ से स्टार्टिंग।
ओके, बाराशे रुपयापासून सुरुवात तुम्हाला इथे बघायला मिळेल. खूप सुंदर असं त्यांनी डिस्प्ले लावलेला आहे. विथ ब्लाऊज आहे ना? ओके, विथ ब्लाऊज तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला दादांच्या स्टॉलवरती बघायला मिळतं. खूप सुंदर तुम्ही बघू शकता, काम बघू शकता, खूप सुरेख असं काम केलेलं आहे. पाठीमागे आपण बघतोय खूप सुंदर असं कलेक्शन त्यांनी लावलेलं आहे. बाराशे रुपयापासून ह्यांच्याकडे साड्यांची सुरुवात आहे. तर त्याच्यामध्ये कोणतीही साडी जर आवडली ना तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. अवघ्या काही दिवसांवरती आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर आपल्या कोणत्या ताईला गिफ्ट वगैरे द्यायची असेल किंवा तुम्हाला ही पर्सनल खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता. तर चला पुढे आलेलो आपण आणि इथे आपल्याला पेपर मॅश टी कोस्टर वगैरे बघायला मिळतात. खूप सुरेख असे टी कोस्टर वगैरे आपण बघतो आहे. इकडे असे छोटे डबे पण बघू शकतात आणि सगळे आपण इकडे हत्ती वगैरे बघतो आहे. मांजर केलेली आहे खूप सुरेख अशी. इथे आपल्याला पेपर मॅश मांजर बघायला मिळते. म्हणजे ऑफिसमध्ये वगैरे यूजसाठी तुम्ही ठेवू शकता टेबलवर शोपीस म्हणून. तर तसेच इकडे आपण पुढे आपण बघितलं की बॉक्स आपल्याला बघायला मिळत आहे, छोटे jewellery बॉक्स वगैरे काही तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. सुरेख असे आहेत. तसंच हँगिंगसाठी तुम्ही इकडे बघताय हार्ट शेपमध्ये आहे. तसेच हे छोटे स्टार वगैरे आहेत, तुम्ही ऑफिसमध्ये लावू शकता. छोटे बेल वगैरे केलेली आहे, बेल बघतात आहे. तसंच आपण इकडे अंडी बघतो कलर केलेले, खूप सुंदर अशा अंडी आहेत. सुरेख असं आपल्याला इकडे फोटो फ्रेम वगैरे बघायला मिळतात आहे. इकडे आपण पेन वगैरे पेन्सिल वगैरे ठेवू शकतो बॉक्स वरती, तेही आपल्याला इथे बघायला मिळत आहे. खूप सुरेख असं आपल्याला या टेबलवरती पेपर पेपर मॅश किंवा टी कोस्टर वगैरे बघायला मिळालं. काय प्राइस आहे यांची स्टार्टिंग?
ये स्टार्टिंग वन फिफ्टी से।
ओके, दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. आणि टी कोस्टर कसे आहेत?
कौन सा?
हे टी कोस्टर Okay, twelve hundred.
ये ट्वेल्व हंड्रेड का है।
Okay, तसं जी मांजर आपण विचारूया, ही कशी आहे?
ये सेवन फिफ्टी का है।
सातशे पन्नास. हे लाकडाचं आहे का?
ये पेपर में रहता है, वुड में भी है। ये हैंड पेंटिंग होता है पूरा।
हँड पेंटिंग होतं आहे.
हाँ जी, ये हैंडमेड है, इसलिए थोड़ा इसका जो है प्राइस।
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आपण बघित बघितलं तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला हे छोटे छोटे पर्स बघायला मिळतात आहे. काय प्राइस आहे याची?
One fifty,
दीडशे रुपये किंमत आहे. तुम्ही ते कलर ऑप्शन बघू शकता. ही पण दीडशे. ओके, ते आपण साईड बॅग बघतोय स्लिम. ह्याची काय प्राइस आहे?
six hundred,
सहाशे रुपये. सहाशे रुपये किंमत आहे. इकडे पण आपण बघतोय एक दोन तीन चार चार कप्पे आपल्याला बघायला मिळतात आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कलर ऑप्शन बघू शकता. साईड बॅग आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. ह्याची काय प्राइस आहे?
seven hundred.
सातशे रुपये. आणि हे काय आहे?
Cushion cover
Cushion cover. Okay, कसे आहे ते?
ये सिक्स हंड्रेड
सहाशे रुपयाला कुशन कवर आहेत. सिंगल पीस सहाशे.
सिंगल
ओके, सहा सहाशे रुपयाला आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे डिझाईन्स बघायला मिळते. तुम्ही ते बघताय इथे खूप सारे डिझाईन्स बघायला मिळते. तसं इथे पुढे बघितलं तर आपल्याला बॅग्समध्ये खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळतात आहेत. हे वॉशेबल आहे ना?
वॉशिंग
ह्याची काय प्राइस आहे?
ये फाइव फिफ्टी.
साडेपाचशे. ओके, तसंच आपण पाठीमागे बघतोय. पाठीमागे काय आहे?
वो कारपेट है,
कार्पेट. ओके, आणि किती बाय कितीच आहे?
ये अलग अलग साइजेस है।
ओके
टू बाई थ्री है, थ्री बाई फाइव है, फोर बाई सिक्स है।
ओके, आणि काय प्राइस आहे?
ये साइज़ के ऊपर रहता है।
ओके, स्टार्टिंग काय प्राइस आहे?
Two thousand eight hundred.
Okay, दोन हजार आठशे रुपयाचं कार्पेट आहे मित्रांनो. आपण इथे बघतोय साईज तुम्हाला इथे बघायला मिळते. तुम्ही ज्या साईजमध्ये गेल ना त्या साईजमध्ये तुम्हाला इथे कार्पेट बघायला मिळेल. गणेशोत्सव पण आपला जवळ आलेला आहे, तर तुम्हाला अशी कार्पेट वगैरे आपल्या हॉलमध्ये ऑफिसमध्ये वगैरे पाहिजे असेल ना तर नक्कीच तुम्ही या दादांना ते संपर्क साधू शकता. त्यांचा स्टॉल आहे दादांचा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथेही आपल्याला ड्रेस मटेरियल बघायला मिळतात आहेत. खूप सुंदर असे काश्मीरी इथेही आपण बघतो. ह्याची काय प्राइस आहे?
Nine fifty.
Nine fifty. Kashmiri आहे ना?
Kashmiri
okay, नऊशे पन्नास रुपये किंमत आहे. इथे आपण कलर ऑप्शन्स बघतोय. कलर ऑप्शन्स आपण आणि खूप सारे तुम्हाला इकडे ड्रेस मटेरियल पण बघायला मिळते. ड्रेस मटेरियलची काय प्राइस?
ये पंद्रह सौ स्टार्टिंग है, पंद्रह सौ स्टार्टिंग।
पंधराशे. पंधराशे रुपयापासून सुरुवात आहे. आणि हे सिवलेस आहे काय?
ये शॉर्ट टॉप, हाँ ये शॉर्ट
शॉर्ट आहे ना? ओके, शॉर्ट टॉप आहे.
नाइन हंड्रेड से स्टार्टिंग है इसका।
ओके, नऊशे रुपयापासून सुरुवात आहे आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स पण आहे. आणि कॉलरवाले आहे का?
ये नॉन कॉलर
ओके, कॉलरवाले आहे. ह्याची काय प्राइस आहे?
नाइन फिफ्टी साइज,
नऊशे पन्नास. ह्याची पण आपण बघतोय, लॉंग ह्याच्यामध्ये आहे.
इसमें भी कॉलर
नऊशे पन्नास रुपये किंमत आहे. आणि ह्याच्यामध्ये साईज आहे ना?
हाँ ये साइज साइज दूसरा हमारे पास ये शॉर्ट है, ये शॉर्ट में मिलेगा,
हां, हे शॉर्टमध्ये पण आहे त्यांच्याकडे. बघतोय कॉलर आहे, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे याच्यावरती.
ये कश्मीरी वर्क,
ओके, काश्मीरी वर्क. आणि काय प्राइस आहे याची?
इसमें nine fifty Nine.
Nine fifty. Okay, आणि ह्याची काय प्राइस आहे ड्रेस मटेरियल?
इस सिल्क में मिलेगा आपको थ्री थाउजेंड पे, बीस परसेंट Discount है।
Three thousand. Okay, तीन हजार रुपये किंमत आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला या दादांच्या स्टॉलवरती बघायला मिळालं. आणि हे काय
ये स्टोल, हाँ स्टोल मिलेगा आपको, हाँ
शॉल आहे? स्टोल आहे. ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे, आपण बघतोय. आणि डिझाईनचं तुम्ही याच्यावरती वर्क बघू शकता. हे विविंग केलं आहे काय?
जामा वर्क है, hand weaving का है,
जामा work, hand weaving. Okay, hand weaving केलेलं आहे, तुम्ही ते बघू शकतात पूर्ण. आणि याची काय प्राइस आहे?
ये twenty five hundred है।
Twenty five hundred. Okay, पंचवीसशे रुपये किंमत आहे याची स्टोनची. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे दादांच्या स्टॉलवरती, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. चला आता मी पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला साड्या बघायला मिळतात आहेत. अं, कोणत्या कोणत्या साड्या आहेत?
ये कलकत्ता handloom
Calcutta handloom. Okay, आपण पाठीमागेही बघतोय कलकत्ता हँडलूम आपल्याला साडी बघायला मिळते. आणि स्टार्टिंग काय प्राइस आहे?
नाइन नाइन हंड्रेड से
ओके, नऊशे रुपयापासून सुरुवात आहे. आपण इथे बघतोय.
नौ सौ से शुरू होता है, सेवन थाउजेंड
ओके, नऊशे पासून सुरुवात आहे ते सात हजार रुपयापर्यंत आहे. ह्याची काय प्राइस आहे?
है, नाइन फिफ्टी।
ओके, नऊशे पन्नास रुपये विथ ब्लाऊज ना?
नहीं, कॉटन इसमें ब्लाउज नहीं इसका हर साड़ी में ब्लाउज नहीं आता, कोई कोई साड़ी में ब्लाउज।
हे विथ ब्लाऊज नाही येत आहे. ओके ओके, कोणत्या कोणत्या साड्यांमध्ये तुम्हाला इथे ब्लाऊज बघायला मिळेल, पण कोणत्या कोणत्या साड्यांमध्ये नाही आहे. तर खूप सुंदर अशा आपण इथे साड्या बघतोय, दादांनी डिस्प्लेला लावलेल्या आहेत खूप सुरेख अशा. इथेही आपण बघतोय सुरेख अशा तुम्हाला साड्यांचे अं, साड्या बघायला मिळतील आणि विथ ब्लाऊज किंवा काही जणांना ब्लाऊज नाही, तसेच ड्रेस मटेरियल पण त्यांच्याकडे आहे. ड्रेस मटेरियलची काय प्राइस आहे?
तो बाईस सौ सोलह सौ से शुरुआत है,
ओके, सोळाशे पासून सुरुवात आहे, साडेचार हजार पर्यंत आहे.
साढ़े चार
सोळाशे ते साडेचार हजार पर्यंत त्यांच्याकडे ड्रेस मटेरियल आपण इकडे बघतोय. खूप सुरेख असे ड्रेस मटेरियल आहेत, पण कलर पण खूप सुंदर आहे. तुम्हाला ड्रेस मटेरियल घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला इथे व्हिजिट करू शकता. चला आता पुढच्या स्टॉलवरती आलेला आहे. इथेही आपल्याला कुर्तीज आणि ड्रेस मटेरियल बघायला मिळतात आहेत. कसे आहेत ते कुर्ती?
पंद्रह सौ शॉर्ट शॉर्ट वाला पंद्रह सौ, दो हज़ार का सेल करते हैं, पंद्रह सौ में आएगा।
पंधरा. ओके, शॉर्टवाले आहेत ते पंधराशे रुपयाला आहे. ओके, डिस्काउंट आहे. दोन हजार बोलतात पण ते पंधराशे रुपयाला तुम्हाला डिस्काउंटमध्ये देणार आहे. इथे आपण खूप सुरेख असं इथेही बघतोय ड्रेस मटेरियल बघायला मिळतं दादांकडे इथे.
ये टू थाउजेंड का आएगा,
दोन हजार रुपयाचं आहे.
टू एट का सेल करते हैं, टू थाउजेंड का आएगा।
ओके, तसंच आपण इथे पुढे बघतोय, हे एक सुरेख असं आहे.
ये मटेरियल है, एक मटेरियल कपड़ा है,
ओके, हे फुल सेट आहे काय?
हाँ, ये थ्री पीसेस का रहता है।
Three piece. Okay, three piece आहे. काय प्राइस आहे याची?
ये टू एट का है क्या, साढ़े तीन हज़ार में सेल करते हैं। इसका है क्या दो हज़ार आठ सौ,
दोन हजार आठशे रुपये किंमत आहे. आणि ओके, तर तुम्हाला डिस्काउंटमध्ये दोन हजार आठशे रुपयांना मिळणार आहे.
साढ़े तीन हज़ार में सेल करते हैं।
आणि हा दुपट्टा आहे या ड्रेसचा. खूप ओके.
थ्री पीसेस और ये रहेगा
आणि खूप सारी कलेक्शन तुम्हाला इथे डिस्प्लेवर बघायला मिळते.
ये वाला पंद्रह सौ से स्टार्टिंग है।
ओके, हा आहे तो पंधराशे रुपयापासून सुरुवात आहे.
ये भी थ्री पीसेस का रहता है।
Okay, three piece.
हाँ,
ओके, इथे आपण बघतोय खूप सुरेख असे.
कलर इसमें बहुत सारे हैं।
ओके, कलर ऑप्शन्स खूप सारे आहेत. तुम्हाला इकडे कलर ऑप्शन्सची कमी नाही. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इथे व्हिजिट देऊ शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला काश्मीरी अँटिक खेळणे वगैरे आपण इथे बघू शकतो. इथे चिराग आहे जेंट्सचा, खूप सुरेख असा. तर तुम्हाला शोपीसमध्ये वगैरे ठेवायचं असेल, सायकल वगैरे आहे, तुम्ही इथे बघता आहात. तसेच इथे बोट वगैरे केलेली आहे, खूप सुरेख अशी बोट वगैरे आहे. तसंच आपण इथे पुढे आलो तर इथे आपल्याला कप वगैरे आपण बघतोय. परत ह्याला काय बोलतात, खलबत्ता वगैरे, लाकडी. तसंच आपण इथे पुढे आलो तर आपल्याला इथे jewellery वगैरे बघायला मिळतात. इथे किचन्स आहेत. हे किचन कसे आहेत? शंभर रुपये. ते शंभर रुपये किंमत आहे जी. तसंच इकडे काश्मीरचे आपण हे बघतोय सुरेख असे आपल्याला इकडे वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट आयटम्स पण बघायला मिळतील. I love Kashmir. हे बाराशे रुपये ना? ओके, बाराशे रुपये किंमत आहे.
यहाँ से बारह सौ, यहाँ से आठ सौ रुपये, चार सौ रुपये,
आठशे रुपये, चारशे रुपये, पंधराशे रुपये.
ये वाले पंद्रह सौ रुपये।
आणि सेट कसे आहेत?
ये सेट रहता है अलग रहती है फोर थाउजेंड, पंद्रह सौ रुपये, ये भी पंद्रह सौ यहाँ से।
फोर. ओके, चारशे पंधराशे रुपये असे हे आहेत. आणि वॉचेस कसे आहेत?
ये भी रहती है पंद्रह सौ रुपये।
पंधराशे रुपये ना? ओके, लेडीज वॉच आहेत, पंधराशे रुपये. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला इकडे बघायला मिळालं. तुम्ही इकडे बघताय ब्रेसलेट आहे ना?
ये सारे ब्रेसलेट है, यहाँ से भी ये ब्रेसलेट है।
ओके, काय प्राइस आहे यांची?
इनकी रहती है पंद्रह सौ रुपये, सात सौ पचास।
ओके, सातशे पन्नास रुपयापासून सुरुवात आहे, पंधराशे वगैरे. तुम्ही याच्यावरचं वर्क पण बघू शकता, खूप सुरेख असे आहे. याच्यामध्ये jewellery सेट वगैरे तुम्हाला घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इथे व्हिजिट करू शकता. खूप सुरेख असं कलेक्शन आपण इकडे बघितलं, jewellery तसंच गिफ्ट आयटम्स आपण इथे बघितले, खूप सुरेख असे आहेत. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मी तुम्हाला भेटीन अशा एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.